अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावर आमदार बच्चू कडू तसंच भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या सभेवरून चांगलाच गदारोळ पाहायला मिळालाय. अमरावती पोलिसांनी बच्चू कडू यांना सुरक्षिततेचं कारण देत सभा घेण्यास नकार दिलाय. बच्चू कडू यांनी सभेच्या परवानगीचा कागद असताना सभा नाकारली, यावर गृह खात्यावर गंभीर आरोप केलाय. अमरावतीमधून नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू हा वाद आता चांगलाच पेटलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी अमरावतीत येत असल्याने परवानगी असतानाही बच्चू कडू यांना सभा नाकारल्याने बच्चू कडू यांनी पोलीस अधिकाऱ्याला भाजपा कार्यकर्ता आहात का असा प्रश्न विचारलाय. त्याचबरोबर भाजपाचा दुपट्टा घालून या या शब्दात चांगलं सुनावलंय.
एक तो पैसों का गेम हुआ होगा, नहीं तो फिर दवा आया होगा. आपल्याला परवानगी असून सुद्धा तुम्ही आम्हाला इथं येऊ देत नाही. तुम्ही हा माना लागेल तुम्हाला नाही. आणि ऑब्झर्वरनं आम्हाला परवानगी दिलेली आहे, त्याचे सगळे कागदपत्र आमच्याकडे आहे. कागदपत्र आम्ही यांना दाखवू शकतो तुम्हाला. कागदपत्र असेल ना. ही परवानगी भेटल्यावर 23-24ला आम्हाला इथं परवानगी भेटली. 22 पर्यंत राणाकडे परवानगी होती आणि 23-24 उद्या आमची इथं सभा आहे आणि राणाच्या सभेला परवानगी नसताना सुद्धा आम्हाला इथं येण्यास पोलीस मज्जाव करत आहे. परवानगी असून त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नाही आहे. आता असं म्हणतात का शहाजीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.